श्री संत गुरुवर्य किसन महाराज हारदे यांची सोळावी पुण्यतिथी व पस्तीसावा अखंड हरिनाम सप्ताह. स्थळ विठ्ठल मंदिर, विठ्ठलनगर, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. कीर्तन सेवा सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री नऊ ते अकरा, हरिभक्त परायण कल्याण महाराज पवार, झोळे. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज करपे, संगमनेर. बुधवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, सुगाव. गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण व्यंकटेश महाराज सोनवणे, वेल्हाळे. शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण अनंत महाराज काळे, मेंढवण. शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण रामेश्वर महाराज हार्वे आश्रम, विठ्ठलनगर. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर, संगमनेर. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे काल्याचे कीर्तन होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. मिरवणूक रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठीक चार वाजता विठ्ठल मंदिर येथून निघेल. हरिभक्त परायण किसन महाराज हारदे सप्ताह कमिटी, विठ्ठल नगर, गुंजाळवाडी, संगमनेर.